News 24 Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त News 24 नेटवर्कवर.
मी गेले 5 ते 10 वर्ष DDSRच्या ह्या ग्रुपला पाहतोय. ह्याच्या अगोदर इकॉनॉमिकल कंडिशन कमी असल्यामुळे मी काय रूम बुक करू शकलो नव्हतो, परंतु स्वतःचं कमवून जरा चांगली एक रूम घ्यावी असं 2025मध्ये जानेवारीमध्ये माझं एक उद्दिष्ट होतं. ते माझं पूर्ण ह्या DDSR ग्रुपमध्ये आज झालेलं आहे. आनंद वाटला की एक सर्वसामान्यमधला एक तरुण गावावरून येतो, सातारा सांगलीमधून एक शेती करणारा एक सुपुत्र आणि इथे येतो आणि चांगली मेहनत करून या बिल्डिंग क्षेत्रामध्ये चांगलं नाव कमवतो. याचा अभिमान आम्हाला अभिमान आहे की एक चांगला मुलगा या ठिकाणी येऊन काम करतोय.
मराठी माणसाला किती तुम्ही काय बोलणार, कसं तुम्ही लोकांचे हेल्प आणि प्रत्येक माणसाचा एक एक मध्ये डिस्काउंट पण, बंपर डिस्काउंट पण त्यांनी ठेवलं.
आम्ही तर आता मी तर कस्टमरच आहे. मी काय त्यांचा हितचिंतक तर आहेच, पण कस्टमर पण आहे. मला असं म्हणायचं आहे की मुंबईमध्ये आमची मराठी लोकं राहत होती, हळूहळू कुर्ल्यानंतर चेंबूरनंतर मानखुर्दपर्यंत आली होती, ती आता नवी मुंबईमध्ये राहत होती. आम्हाला अशी भीती होती की आम्ही घाटाच्या खाली जातो की काय, परंतु असे मराठी जे बिल्डर्स एकत्र आले आणि राहुलदादा हजारेसारखे एक चांगला व्यक्ती, आमचा नातेवाईक आणि स्वतः शेतकरी कुटुंबातून असल्यामुळे त्याला जाणीव आहे आणि सर्वसामान्याला तर ते डिस्काउंट देतातच देतात. नंतर त्यांना ज्या काय फॅसिलिटी लागतात आहे त्या सर्व फॅसिलिटी DDSRतर्फे राहुलदादा हजारे यांनी त्यांची टीम प्रोव्हाइड करते. आम्हाला अभिमान आहे, आनंदी आहे. आणि खास करून तुम्ही जो प्रश्न विचारला की मराठी लोकांना आणि सर्वसामान्यांना काय मदत करतात, तर 100% एकही व्यक्ती त्यांच्यापासून माघारी जात नाही. त्यांना 1 RKपासून ते पूर्ण 3 BHKपर्यंत चांगल्या पद्धतीचे फ्लॅट त्यांना मिळतात आणि तेच स्वप्न असतं सर्वसामान्य लोकांचं. आमच्या 3 पिढ्यामध्ये असं पाहायला मिळालं, आखी नोकरी केली आणि रिटायरमेंट घेतल्यावर घरी गेलो आणि गावाला घर बांधलं की पैसे संपले, परंतु मुंबईमध्ये ना घर नाही ना काय नाही असं वाटलं. पुन्हा आमच्या वडिलांच्या काळामध्ये सुद्धा तसंच झालं, पगाराची रेषा काय वाढत नाही आणि महागाई भरपूर वाढते आणि याच्यामध्ये रूम घेणं भरपूर कठीण झालं आणि तीच सुवर्ण संधी मला वाटतं DDSRने उपलब्ध करून दिली आणि तेच ह्या मार्केटमध्ये दिसले. तुम्हाला ह्या 2 दिवसाच्या एक्सपोमध्ये दिसेल की DDSR तुम्हाला नंबर 1 ह्या एरियामध्ये काम करतो आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि मी बघत बघत कस्टमर झालेलो आहे, त्यामुळे मलाही त्याचा आणखी आनंद वाटतो.
कसं वाटतं आणि कसं रिस्पॉन्स आहे?
BNM रायगडचं जे एक्झिबिशन चालू आहे त्याच्यामध्ये खूप चांगला मोठ्या प्रमाणात आम्हाला प्रतिसाद भेटतो आहे. प्रतिसाद यासाठी भेटतो आहे की आम्ही एकमेव मराठी बिल्डर आहोत टेंडरमध्ये सर्वात जास्त, त्यामुळे जे महाराष्ट्रीयन क्राऊड आहे, जे कधीच घर घेऊ शकत नव्हते असे पण लोक इथे येतात की सर थोडं डिस्काउंट द्या, घर द्या, काही करून. अशा लोकांना आम्ही गोरगरीब लोकांना घर घेण्यासाठी आम्ही मदत करतो आहे आणि खूप चांगला रिस्पॉन्स आहे. आज तिसरा दिवस आहे, सगळे आपले जे प्रोजेक्ट आहे सगळे सिडको टेंडर प्रोजेक्ट आहेत, त्यामुळे खूप चांगला रिस्पॉन्स भेटतो आहे आपल्याला.
मैं सर, जिस तरीके से अभी देखा गया कि यहाँ पे 3-4 बुकिंग एक साथ में हुई है, उस पर आपका क्या, हमारे साथ एक कस्टमर भी खड़े हुए हैं, तो किस तरीके से खुशी है कि आपको यहाँ पे, जैसा अभी आपने बताया कि इतना बड़ा एक्सपो लगा है, उस पर एक मैं मराठी है, तो क्या बोलना चाहेंगे किस तरीके का प्रतिसाद?
बॉम्बे में जितना भी पब्लिक बाहर से, बाहर के जिला से आता है, बाहर के स्टेट से आता है, उनका बहुत ही एक ही सपना रहता है कि कुछ भी हो जाए लेकिन बॉम्बे में एक घर हो जाए, खुद का एक छत हो जाए. घर रहेगा तो आदमी कुछ भी करके अपना परिवार संभाल सकता है, ये सब कर सकता है. तो सर ने यहाँ पे हमारे गांव के ये अटपाड़ी के लोग सर है, उन्होंने हमारे इधर घर बुक किया, बहुत खुशी हुई. काफ़ी 2-3 साल से घूम रहे थे बट कहीं मैच नहीं हो रहा था बजट और सब. हमारे पास आए, हम बोले कि आ जाओ इधर, थोड़ा डिस्काउंट देंगे. सर हैप्पी है, घर लिया है सब ओके.
मैं सर, जिस तरह से अभी यहाँ पे 4 दिन का एक्सपो लगा हुआ है, कल लास्ट डेट है, यहाँ पे डिस्काउंट काफ़ी ज़्यादा दिया जा रहा है, और जो लोग नहीं पहुँच पा रहे हैं उनका क्या है?
जी। जो नहीं पहुँच पा रहे उनके लिए यही कहना है कि हमारे स्टॉल पे आइए, DDSR group के स्टॉल पे आइए, A2 number है यहाँ पे, ये डायरेक्ट यहाँ पे सेल्स मैनेजर मिलेंगे, डायरेक्ट ओनर राहुल जी मिलेंगे जो DDSR group के MD है, उनसे मुलाकात हो सकती है. आप एनी टाइम ऑफिस में आते तो मिल नहीं सकते, बट ये एग्जीबिशन में एक ही प्लस पॉइंट है कि आपको डायरेक्ट MD से बात करने का चांस है, उनसे मिल सकते हैं और डिस्काउंट भी प्राप्त कर सकते हैं.